मी प्रमाणपत्र इथून थेट फोन केले सचिवांना थेट फोन केले गृह सचिवांना त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची एससीबीसी चे प्रमाणपत्र अशा सूचना आहे निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे तुम्हाला मी सांगू इच्छितो हा मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं दहा टक्के आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ला दहा टक्के आरक्षण दराचे विशेष अधिवेशन घेऊन दिलं कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध लोक गेले परंतु इम्पिरिकल डेटा पण असा कलेक्ट केलेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवले त्यामुळे कोर्टात गेलेल्यांना देखील कुठलाही स्थगिती मिळाली नाही आणि म्हणून हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलं ओबीसीला ओबीसी ला धक्का लावता न लावता दिलेला आहे इतर समाजावर अन्याय न करता दिलेला आहे कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत नव्हती कधी पाहिली नव्हती परंतु या एकनाथ शिंदेने या मुख्यमंत्र्यांनी ते देखील देण्याचं काम सुरू केलं आज आपण पाहतोय